चला मित्रांनो, आलो खेडला फायनली. आज एवढा पब्लिक मित्रांनो आलाय ना, सर्व शिमग्यालाच आलाय बघा.
शुभेच्छा, होळीच्या शुभेच्छा तुम्हाला खेडमध्ये.
सर्वांना, तुम्हाला पण होळीच्या शुभेच्छा. हो. तर फायनली मित्रांनो आलो शिमग्याला मित्रांनो गावाला.
हा माझा नातू आहे. यांनी आता पपई कापतोय. ती त्याची मोठी आई आहे, ती आता तिकडे कांदा कापते. इकडे त्याचे आजोबा बसलेत.
तर मित्रांनो फायनली तो दिवस आलेला आहे ज्या दिवसाची मित्रांनो आपण आतुरतेने वाट पाहतो. फायनली तो शिमगा आला आहे, जे जे मित्रांनो वर्षानुवर्ष वाट पाहत असतो. तर आता मित्रांनो आपण चाललो आहे गावाला शिमग्यासाठी. तर चला आता आपण मित्रांनो गोरेगाव स्टेशनला आहे, आपल्या गोरेगाव स्टेशनला इथे. आता आपली ट्रेन आहे लोकल ट्रेन, त्या लोकल ट्रेनने आपल्याला जायचं आहे दादरला. तर चला मित्रांनो आपली ट्रेन आले, आपण निघू या ट्रेनने आता.
शिमगा कोकणी माणसांचा जीवाभावाचा सण म्हणजे शिमगा. शिमगा येणार म्हणून महिनोन महिने आधीच तयारीला लागतात. 2 ते 3 महिन्यापूर्वीच गावी जायचे म्हणून तिकिटे काढतात. तर असा हा कोकणातला शिमगा लवकरच चालू होत आहे आणि प्रत्येक कोकणकर गावी जायचे म्हणून आतुरलेला आहे.
तर मित्रांनो फायनली आपण दादरला आलो आहे, तिकीट काढली आणि आपली मांडवी गाडी, mandoviexpress जी दादरला 11 नंबर लागते सकाळची, 7:22ची दादरला ट्रेन येते. तर 7:18 आले, 5 मिनटं बाकी ट्रेनला यायला. तर mandoviexpress ट्रेन आहे, त्यांनी आपल्याला जायचं आहे. तर चला जाऊ आता शिमग्याला गावाला होळीला. तर आता बघू ट्रेनला किती गर्दी आहे, कारण आज शनिवार पण आहे, तर गाडी ट्रेनला गर्दी पण असणार तेवढी. तर आता मी दादर स्टेशनला आलो आहे आणि दादर स्टेशनवर आपला मांडवी एक्सप्रेसने आपल्याला जायचं आहे गावाला. तर नमस्कार मित्रांनो, मी roshangogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण चाललो आहे आता गावाला शिमग्यासाठी. तर आता दादर स्टेशन आपली ट्रेन येईल, आता आलीसुद्धा पाठून आपली ट्रेनसुद्धा आली. हे बघा, ही आली आपली ट्रेन. तुम्हाला गर्दी दिसत नसेल पण मी लय पुढे आलो आहे, त्यामुळे जास्त तुम्हाला गर्दी दिसणार नाही. गर्दी आज शनिवार आहे मित्रांनो, तर ट्रेनला गर्दी खूप असणार आहे. आणि आता सर्व गावातली माणसं आता जाणार गावाला शिमग्यासाठी, होलीसाठी. तर चला बघा, आता गाडीत चढाय भेटतं की नाही ते आपल्याला बघूया आपण. हे बघा तुफान गर्दी आहे, इकडनं स्टार्ट झाले ते लास्ट एंडपर्यंत पूर्ण गर्दी आहे. आणि आपल्याबरोबर आज शुभम पण आहे, मागच्या वेळेस शुभम होता, तर आज पण शुभम आपल्याबरोबर ट्रेनमध्ये प्रवास करताना. तर चला आता बघू आपला चढाय भेटते का ट्रेनमध्ये. CST train आले तर तिकडे ट्रेन ऑलरेडी बरोबर असेल. शुभम बघ बसाय भेटतं का, सीट भेटते का आतमध्ये? हा खाली आहे ट्रेन, खाली आहे ट्रेन. घुस शुभम, घुस घुस घुस. दादरवरून सुटले ट्रेन आता आपली. चला आता ट्रेन भरले. डोरला बसायचं नाही भेटले, डोरला बसेल वाटते दोघं पोरं इथे. आणि ट्रेनमध्ये गर्दी बघा, सर्व चाकरमान्याची गावात जायची धावपळ. उद्या मित्रांनो 2 दिवसांनी शिमगा आहे, तर सर्व गावातली माणसं मुंबईची चाकरमानी सर्व गावात निघालेत. एवढी गर्दी नाही जी रात्रीच्या ट्रेनला जी दादरवरून जी सावंतवाडी ट्रेनला जी गर्दी असते तेवढी एकदम काचाकूच गाडी ट्रेन पुन्हा भरली नाही. अजून ठाण्याला डब्बा अजून बाकी आहे चढायचा भरायचा. चला तर आता ट्रेन ठाण्याला आले आणि ठाण्याला गर्दी बघा बघा, ही लाईन लागली ठाण्याची पूर्ण, ही ठाण्याची पूर्ण लाईन आहे. हे बघा दादरपेक्षा ठाण्याला खूप गर्दी आहे. आता ठाण्यावरून गाडी सुटली इकडनं. चला आता आपला प्रवास चालू. आता पनवेलला गाडी थांबेल, नंतर मानखुर्द, नंतर एक खेड. आता आपली ट्रेन पनवेलला आले. आता पनवेलमध्ये गाडी थांबले. पनवेलला पण बरीचशी माणसं चालली. आता पनवेलला माणसं चालली तर माणसं तर आतमध्ये गर्दी आली बाबा, पूर्ण भरली पूर्ण आता गाडी आतमध्ये. चला आता ट्रेन सुटली मग आपली.
नांदेड पनवेल एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 6 पर आ रही है।
तर मित्रांनो आता 10 वाजलेत आणि आता इंदापूर सोडलं आहे. आता 10 मिनिटामध्ये आता मानगाव येईल आणि मानगावचा बराचसा पब्लिक आता उतरणार इकडे. तुम्ही कुठे उतरणार आहात? कुठे उतरणार? मानगावच उतरणार तुम्ही पण?
नाही खाली खेडला खाली होतं. माणगावला 4-5, माणगावला ह्या गाडीने माणगावला कमीच असतं.
खेडला अर्धी गाडी खाली होती तुझं. हो
दिवा सावंतवाडी तिला माणगावला भरपूर माणसं असतात.
हो. रात्री काय गर्दी होती पण ट्रेनला पण रात्री सावंतवाडीला.
हा, तिला तर चढायलाच नाही भेटत.
हां
हा, ठाण्याला डब्बा उघडतो ना म्हणून एवढी गर्दी कमी आहे.
हां,
नाही जर दिव्याला पॉसिबल नाही, ती पनवेलवरून येते ना तीच भरून येते.
आता गर्दी. हां, तिला डबा पण नसतं ना त्याला.
नाही ते पूर्ण खाली आहे, फक्त एक रिझर्वेशन डबा असतं आणि एक लेडीज असतं. पण ते काय रिझर्वेशन वगैरे काय बघत नाही.
हां, नाही घुसत.
SRP आली तरी उतरत नाहीत लोक. पण गेल्या वेळेला गेलो तेव्हा उभा राहून स्टँड म्हणजे असं अशी जागा पण नव्हती, फुल पॅक म्हणजे एकदम फुल, उभा राहायला जागा नाही अशी होती.
हा का? तर मित्रांनो आता मानगाव आलो आहे. आता मानगावला बरेचसा पब्लिक उतरला आहे, बराचसा पब्लिक इथं उतरला मानगावला. आता पुढे गेलेत. आणि आता मानगावला मित्रांनो अर्धा तास लेट झाली गाडी, म्हणजे मानगावला 10 वाजता ट्रेन, 10 वाजता मानगावला गाडी येते, तर आता 10:30 आलेत. चला आता मानगावला गाडी आली, आता थोड्या वेळातच थोड्या खेडला पण पोचू आपण आता पाऊण तासामध्ये. चला
गाडी नंबर 504 रत्नागिरी दिवा पॅसेंजर कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक
आपण ह्या डब्यातून त्या डब्यात जायचा प्रयत्न करूया. किती गर्दी तर आपल्याला बघायला भेटेल ट्रेनमध्ये. आपल्याला डोअरला बसायचं होतं म्हणून मी ह्या डब्यामध्ये आपण आलेलो, पण परत आपण तिकडे जायचं आहे कारण आपली बॅग आणि आपला मित्र तिकडे उभा आहे. तर चला तिकडे जाऊया आपण आणि आपल्याला गर्दीचा अंदाज पण माहीत पडेल. आणि जे आपल्याला जे खाऊ विकतात, जे आपले वडापाव विकतात, जे वडापाव विकतात ते कसे जातात ते आपल्याला माहीत पडेल यातनं. चला आपण जाऊया इकडनं आता.
दादा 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 गावा जाऊन या. एक मिनिट थांबा जरा,
काय केलं?
थांबा जरा, एक मिनिट थांबा. त्या डब्यापेक्षा ह्या डब्यामध्ये जास्त गर्दी वाटते मला. तर बघू इकडनं जायला भेटतं का आपल्याला. इथं माणसं खाली बसून चाललेत. भाई जागा आहे का जायला तिकडे? जागा आहे जायला? बघूया ट्राय, बघूया आपण ट्राय करूया जायचं. ते खाऊ विकणारे जातात कसे काय माहिती तिकडनं. हा roshangogavale म्हणून आहे.
कोणतं Roshan Gogavale.
हा काय बोलता बा? कुठल्या गावचं?
रत्नागिरी.
रत्नागिरी. कुठं शिमग्याला चाललाय? बरेचसे पब्लिक शिमग्याला चाललंय गावाला. मी येऊ का पुढं? हां मला यायचं. एक डबा पार केला, अजून कुठून जायचं आपल्याला? एवढी गर्दी नाही, हाय नॉर्मल, थोडी जास्त एवढी गर्दी नाही, तर नॉर्मल गर्दी आहे. एक मिनिट, आता एक मिनिट. हा की जरा एक साईड ना जरा थोडं. ते खाऊ विकणारे चालतात कसे काय माहीत. <laughs> आपल्या एवढीच्या गर्दीमध्ये आपल्या मित्र एवढा प्रॉब्लेम झाला, म्हणजे खाऊ विकतात त्यांना किती प्रॉब्लेम होत असेल बघा. चला आता थोड्या वेळ मित्र खेळेल. आणि आपला मित्र कुठे आहे? शुभम. तो बिचारा नाईट मारून मित्रांनो आलाय. नाईट मारून डायरेक्ट कामावरून डायरेक्ट आता गावात निघालाय तो. झोपला नाही काय नाही, पण असा डायरेक्ट उभा करून डायरेक्ट गावात चाललाय. बघा गावात जायची सर्वांना उत्सुकता बघा किती आहे. जो तो इथं तेवढा पब्लिक उभा आहे तो सर्वात गावात जायची मित्रांनो, शिमगा जाण्याची मित्रांनो इथं खूप आहे. चला आता आलोय आपल्या डब्यामध्ये, आपण पुढे गेलो डोर पाहिजे होता म्हणून. चला आलो फायनल एकदाचा. काय बोलतो कसं वाटलं? काढली एक झोप काढलीस का?
चला आता थोड्या वेळाने आता खेड येईल आपला. काकड्या बघा आल्या, काकड्या आल्या. खातो काकडी तू? अरे काकडी कितीला आहे? द्या द्या एकदा. हा एक तरी खा ना, एक काकडी खाऊ. सगळं काही खाल्लं नाही तर काकडी खाऊया आपण.
मित्र मित्र काकडी घेत आहे.
<laughs> अरे भाई बेलकांडीच चालले अरे.
माझा मित्र दादर पासून तो करतोय व्हिडिओ आहे ना.
हो, कुठल्या गावचे तुम्ही?
मी माडच आहे, मी चिपळूणला उतरणार आहे.
हा का, कशा शिमग्याला चालत ना गावाला?
हा.
तर मित्रांनो या खेकडी काकडी खायला, खेकडी नाही. ट्रेनमध्ये कधीच म्हणजे कोण उपाशी पोटी राहत ना. ट्रेनमध्ये काय नाही काहीतरी खाऊ भेटतोच खायला. चला मित्रांनो आलो खेडला फायनली. चला बघा खेडचं पब्लिक खूप सारं उतरलं, ऑलमोस्ट गाडी पूर्ण खालीच झाली. हो, आज एवढा पब्लिक मित्र आलाय ना, सर्व शिमग्यालाच आलाय बघा.
शुभेच्छा, होळीच्या शुभेच्छा तुम्हाला खेडमध्ये.
सर्वांना तुम्हाला पण होळीच्या शुभेच्छा. हो, आणि मित्र आपले ST पण आले, तर STने जाऊया. चला टायमा आले, जशी एंट्री मारल्या माझ्या मित्रांनो ST पण आली बघा. पहिला मी याच्या घरी जाईल, याच्या घरी जाऊन नंतरला मग माझ्या घरी जाईल मी. तर फायनली मित्रांनो आता आपण खेड ST स्टँडला आलो आहे. ST स्टँडला एवढं गर्दी बघा किती आहे. तर बघा सर्व आता मुंबईच्या गाड्या आल्यात सर्व इथं. आता मग आता ST स्टँडला तर ST लावायला पण जागा नाही. गाड्यांची STची फक्त लाईन लागली मित्रांनो, ST लाईनवर लाईन लागले. मुंबईहून सर्व चाकरमानी आता येतात. और STची पूर्ण लाईन लागली. इथं ST आहे, इथं ST आहे, पुढे STच असते सर्व गाड्या सर्व मुंबई झाडून गावाला आले पूर्ण. आता ट्रेनने प्रवास केला ना तर भूक लागले, तर थोडं आम्ही काहीतरी खातो. तर यांनी मस्त मिसळपाव घेतला शुभमने आणि मी वडा सांबार घेतला. तर या मित्रांनो खायला. बस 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 बस. आता मंडणगड ST लागले तर डायरेक्ट जाऊ आता डायरेक्ट घरी.
तर चला आता फायनली आपण मित्रांनो गावात आलो आहे शिमग्याला. काय शुभम, बाकी कसं वाटतं आता गावाला येऊन?
एकदम मस्त.
मस्त. हा फक्त होळीसाठी आलाय. काय बोलता? चला हा इकडे तुम्ही.
गाडी असेल तर
चला आजी निघतो मी.
जा मग सावकाश ये.
हां चल,
पालखी बिलकीला तिकडे तर जायला लागेल आपल्याला उद्या.
येतो मी.
चल.
हो आजी चला. तर चला मित्रांनो आता आपण निघालो मित्राच्या घरातून. तर शुभम चले. तर निघाले आणि आपल्याला मित्र आपला भाव घ्यायला आला इथे. तर आपल्याला मित्रांनो आपला भाव घ्यायला आलेला आहे केतन कदम आपला. तर चला आता निघू इकडनं आपण डायरेक्ट घरी आपल्या. ऊन लय पडलाय, उन्हात ना आलाय घ्यायला मला. तर हा पण मित्रांनो मुंबईवरून आला गावाला. तर आपला ह्याचा पण मित्रांनो चॅनल आहे यूट्यूबवर आपला प्रवास केतनचा. तर हा पण मित्रांनो आपली बगमॅन गाडी मित्रांनो गावावरून मुंबईवरून गावाला घेऊन आला. त्यांनी पण मित्रांनो व्हिडिओ टाकला चॅनलवरती त्याच्या पण. तर तुम्हाला लिंक देईल मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर त्याच्या पण व्हिडिओ मित्र बघा, खूप चांगले चांगले व्हिडिओ असतात. तर चला मित्रांनो आता शिमगा गाजवायचा आपल्याला मस्तपैकी.
शिमगा गाजवायचा आहे आणि आता खरं आमच्याकडे 4 दिवस 3 दिवस कंटिन्यू कार्यक्रम आहेत. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला जे गावाला नाही आले आहेत, मग काही मुलांना काही घरच्यांना यायला भेटलं नाही, पण आमच्या दोघांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की कळेल.
हां हां मोठे हो जी बरं आहेत ना?
जी हा हाय.
बरं आहेत ना? कधी आलात तुम्ही?
मी 8 दिवस आले आधीच, होळीच्या आधीच.
8 दिवस.
सोबत कोण
ह्यावेळेस लवकर आलात पण तुम्ही.
मग आता म्हातारी म्हातारा गाडी भेटेल तशी यायचं ना.
<laughs> हां बरं केलं लवकर आला. ST नाही ट्रेन आला तुम्ही ना?
नाही, बसने आलो, STने.
कोणत्या बस? STने?
तू आलास कधी? तू कस ट्रेन आले भेट.
मी ट्रेनने आलो. तर मित्रांनो या चाय प्यायला. तर आता मित्रांनो आपण आलो आहे आपल्या घरी, चाय पितोय, दुधाची चाय. आणि पाठीमागे मोठे सारवण करते हे बघा पिण्याचं. तर या चाय प्या या. आणि आता मित्रांनो इथं पपई आहे आपल्याकडे बघा, इथं मोठं झाड आहे पपईचं आपल्या इथे, पपई काढतोय. गावाकडे मित्रांनो कसलीच कमी असते, तर आपल्याला निसर्गापासून बरीचशी अशी गोष्टी भेटतात. जर आपण ते राखलं, ते आपण जपलं तर ते आपल्याला भेटणार. तर इथं आम्ही झाड लावलं आहे बघा मित्रांनो पपईचा, वरती 3-4 पपई पिकलेत, तर काढण्याचा प्रयत्न करतोय मी, बघू चला.
तीन पडलं, तीन पडलं. पडला.
पडला पडला पडला.
दोन कच्चे पडले पण पिकतील ते पडलेले. हा बघा, हा बघा, हे दोन आणि दोन कच्चे पडले ते बघा इकडे. इथे एक पडलं. हे बघा, तर चार पिकलेले पपई भेटले आणि एक वरती पिकलेला आहे अजून, तो काय निघायचं नाव नाही घेत. तर हे चार पपई, यातलं एक खराब आहे पण. गावाकडचा मेवा.
हा माझा नातू आहे, यांनी आता पपई कापतोय झाडावर ना, त्यांनीच काढला, आम्ही नाही काढला. ती त्याची मोठी आई आहे, ती आता तिकडे कांदा कापते. <laughs> इकडे त्याचे आजोबा बसलेत. आता
आणि इकडे आजी आहेत आणि व्हिडिओ काढतात त्या आजी आहेत.
आता आम्ही खाणार, आता आम्ही खाणार
आम्ही सर्व बसून पपई खाणार आहोत.
पपई पपई.
पपई पपई.
पपई खाणार आहोत. तुम्ही सर्वांनी पपई खायला या. काय म्हणते?
तर या मित्रांनो पपई खायला.
पाहिजे खायचंच नाही. आता आम्ही सर्वांनी म्हणा खाल्ला.
कसं आला आजी?
छान लागतो,
एकदम सुंदर,
चांगला आहे, गोड गोड मस्त आहे.
गोड गोड आहे, खायला या.
गोड गोड आहे, गोड गोड आहे. पाहिजे तुम्हाला तर आम्ही देऊ.
आता पपई वगैरे खाऊन झालं मस्तपैकी. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ तर थांबूया. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला like करा, share करा आणि आपल्या चॅनलला subscribe करा. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.